Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
कोळंबी आणली पाव किलो. आता ती कशी साफ करायची आणि चव कशात असते हे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे डोकं काढायचं, हे काढलं का असं, आणि हे दोन भाग काढायचे फक्त, एक आणि हा दोन, एवढंच काढायचं. आणि हे ना असं हाताने असं काढायचं, लगेच पाय तुटतात. आणि हे याचं असं कापायचं, हे बघा असं पित्त निघतं बघा, हे निघालं, अशी तयार करायची. याच्यात चव असते म्हणून हे काढायचं नाही. आणि हे काढलं का अशी कोळंबी ताट राहत नाही, त्यामुळे असंच ठेवायचं. साफ केल्या आणि अशाच ठेवल्या बघा, हे बघा अर्ध सगळ्या अशाच ठेवायच्या. याच्यात खूप छान चव असते.